खूप ओला झालं खतरनाक, सगळा खतरनाक ओला झाला पूर्ण. पाऊस लय पडला मुंबईमध्ये, खूप भयानक. हे बघू शकता. सगळे तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. आणि आता आम्ही चाललो तो फिश मार्केट फिरायला, फिश गार्डन, जे की पवईमध्ये हिरानंदानी साईडला आहे आणि खूप मोठं मस्त आहे.
पवई प्लाझाच्या समोर.
तुम्हाला दाखवतो मी आता खूप वर्षानंतर तिथं दुसऱ्यांदा व्हिजिट मारतोय. एकदम मस्त बघण्यासारखं तुम्हाला दाखवतो. चला सध्या पवई बघूया आपण कशी आहे.
वॉटरफॉल.
हे बघा वॉटरफॉल मस्त आहे.
पोदार पोदार स्कूल इकडे आहे त्याच्याकडे
आणि हे आम माझ्या भाच्याचं स्कूल आहे, बघू शकता एवढं मोठं स्कूल आहे.
पोदार त्याच्यावर
हे गेट वगैरे सगळं पूर्ण.
इथपर्यंत.
आज लक्ष्मीपूजन असल्यामुळं रस्त्यांनी गर्दी नाही आहे एवढी, खूप कमी गर्दी आहे. नाहीतर मुंबईमध्ये ट्रॅफिक विषयच नाही, मुंबईमध्ये ट्रॅफिक असते असते. आणि आज मुंबईच्या ह्या रोडला म्हणजे पवई रोडला, हिरानंदानी रोडला एवढी ट्रॅफिक नाही आहे. ते बघू तुम्हाला दाखवतो मी, बघा आहेत गावाकडच्या सारखे रस्ते आहेत जवळपास. मी आता सगळीकडे सगळीकडे लोक चालले समोर बघा, अशी लोकांना सर्व घेऊन चाललो मी. आणि हा मी चाललोय समोर मस्त एन्जॉय करत. गार्डन खूप मस्त आहे एकदम.
पुन्हा लागलं तर.
हातात ठेव.
आणि गार्डन खूप मस्त गार्डन आहे, सगळीकडे बघू शकता तुम्ही गार्डन सगळं छान एकदम मस्त आहे.
मग बोललेलो तुला तिथं बोलायला लावलं.
गार्डनमध्ये सर्वांना नारळ झाडं आहेत, सर्व आहे आणि फिरण्यासारखं एकदम मस्त छान आहे. लहान लहान पोरं खेळतात आणि तुम्हाला व्हिडिओ पण दाखवतो बघा. हे बघा, एक जवळपास दाखवू शकतो बघा, हे पण आहे. नारळ झाडं बघा कसे आहेत, छान आहे एकदम ना. आणि माझे भाचे भाशी बहिणीची लहान मुलं आहेत हे सर्व.
जो खाली बोल.
हे गा गार्डनचं म्हणजे साहजिकच आहे, गार्डनमध्ये हे गवत असणारच, बरोबर. अजून भरपूर पाहण्यासारखं आहे. मी आज म्हणजे काल आलेलो पवईला बहिणीकडे आणि आज फिरण्यासाठी प्लॅन केलेला. खूप मस्त आहे. फोटो घेतले दोन तीन असेच, नंतर काढून घेईन. आणि हा भासा खेळायला लागलाय, फुटबॉल आणलेला त्यांनी. मस्त एकदम फिरायसारखं. कसं वाटतं सांगा नक्की लोक माझा भारी वाटतं ना लोक. आणि इकडं फोटोशूट पण करू शकतात, फोटोशूट करतात स्वतःचे सर्वांचे आणि कॉलेजचे. समजून घ्या तर मला काय म्हणायचं आहे, मी म्हणत नाही, पण खूप मस्त आहे एकदम. बघू शकता घसरगुंडी पण आहे. आणि हा बासा खेळतोय बघा, ये प्ले, एकदम मस्त. गार्डन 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 एकदम फोटोशूट मस्त होतात, एकदम शांत गार्डन सगळं.
आता आम्ही फोटोशूट केले आहेत खूप आणि फोटोशूट करून आता परत ह्या ठिकाणी जायचं आहे, जे की हे ठिकाण जे आहे इथं आम्ही जाणार आहे आणि तिथून थोडेफार तिथले फोटोशूट करणार आहे. आता मी माझे फोटोशूट टाकणारच आहे, बाकीचे भाचीचे आहेत तर ते नाही टाकणार, माझे जे फोटोशूट आहेत ते सर्वांचे टाकणार आहे. आणि गार्डन खूप शांत आहे, मस्त एकदम फिरण्यासारखंच आहे आणि थंडगार हवा एकदम. जसं की मुंबईमध्ये गरमी खूप होते, पण मी गार्डन आल्यापासून आता थोडं आहे काम, मुंबई आहे. आणि वरतून परत कोट पण हे घातलेलं आहे, काय म्हणते त्याला समजून घ्या, काय म्हणते याला तर खूप मस्त आहे, छान. आणि चाललं परत तिकडं चाललं आहे. हे बघा, हे भाची बिची माझ्या बहिणीची मुलं समोर आहेत. हे भाचा आहे एकच, आणि एक लाईन्या लाईन्या बहिणीची मुलगी आहे आणि एक मोठ्या बहिणीची मुलगी आहे. मोठ्या बहिणीला दोन मुली आहेत, एक मुलगा आहे. दाखवतो तुम्हाला, हे बघा छान एकदम पाहायसारखं आहे, बघू शकता. सॉरी,
उधर ना फोटो शूट के लिए वो झाड़ अच्छा.
हे बघा. आता झाली संध्याकाळ आणि भाची आणि ते पोरं बहिणीची मुलं खेळतायत तिकडं. आणि पाऊस यायचा पण टाइम झालाय, पाऊस येतोय थोडा, रुप रुपझुप रुपझुप पाऊस येतोय झपझुप. आणि भाच्या आणि ते खेळतायत मस्त. कसं बघा, वा खूप छान एकदम वाटतं एकदम, हा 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 थंडगार वाटतं एकदम. आणि त्याचा आवाज एवढा येतो ना, आवाज कळकळ कळकळ आवाज येतो झाडांचा, सुळसुळाट, जसं की झाडांचा सुळसुळ होतो ना पावसाळ्यामध्ये कसा वाढतो सुळसुळाट, तसा आवाज होतोय मस्त एकदम, छान वाटतं एकदम. आणि आता भाषण ते खेळतायत बघा इकडं. चला तुम्हाला अजून दाखवतो. आता आम्ही थोड्या वेळाने जाणार आहेत, घराकडे जाणार आहेत. टाईम झाला आहे सहा वाजून पंचवीस मिनिटं, म्हणजे साडेसहा वाजलेत.
अजून खूप म्हणजे थांबायचा इच्छा आहे, पण काय अं, सोबत मुली आहेत आणि लहान भाचा आहे, तर नको वाटतंय. फिरू आणि जाऊ आता काहीतरी थोडंफार पाणीपुरी वगैरे काहीतरी खाऊ आम्ही आणि चालले मग तोपर्यंत आम्ही.
थांबा थांबा, हे बघा मी कशी लटकते. हे बघा.
आणि ही बघा, ही माझी भाची कशी लागते ती बघा. ही N C C N C C ग्रुपमधली आहे बघा. ही एक्सरसाइज करत नाही कधी माझा लय दिवस झाले वाटतं जवळपास नाही केले. आणि हे हे पण मस्त एक्सरसाइज करतो, हे पण एन सी सी माणूस आहे.
एनसीसी नाही तर पोतार आहे.
हे अशी मजा खूप करते भयानक. ही माझी भाषेने एवढी हसते ना, एवढी खूप भयानक हसते एकदम. चला भेटूया.
चला मामा, चला.
हे बघा कसं कसं झालं बघा, वारं एकदम खूप सुटलं, खूप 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 वारं सुटलं एकदम. आणि सगळं एन्जॉय करतात आहेत, पूर्ण लोक एन्जॉय करतात, सगळे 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 एन्जॉय करतात एकदम. आणि थंडगार वातावरण सुटलं एकदम, छान छान मस्त वाटतं या. आणि हे बघा, हे माझा भाचा बघा, एवढा एवढा एन्जॉय करतो की भयानक, खूप एन्जॉय करतो, खूप लय हसला, खूप खेळला पण आज दणा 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 डायरेक्ट विशेष नाही. आणि आता आम्ही चाललोय गार्डन, गार्डन आहे चालू अजून, पण चाललोय. पाऊस यायला शक्यता आहे बघा, आभाळ आले, खूप आभाळ आले आणि आभाळाचं पण वातावरण थोडं हे, तर चाललोय आम्ही. आणि दिवाळीचे फटाके पण फुटतात, ठपा ठपा फटाके फुटतात, खूप मस्त वाटतं फटाक्याचं पण. आणि बघा बिल्डिंग खूप मोठे आहेत, खूप मस्त. एक हे इंच आहे आणि हे हे दरवाजा आहे समोरचा, तो आउटचा आहे. तर आम्ही इन केलेलं आहे एक घंटा अगोदर, इन करून चाललोय. रिक्षा बुक करून जाऊया. याच्या वक्ती पण रिक्षा बुक केलेली, पण सुरुवात हां बघितलंच ना तुम्ही. चला आउट करतो, बाय बाय गार्डन. बसलो रिक्षामध्ये आणि पाऊस सुरू झाला बघा, पाऊस सुरू झाला फार. आणि आम्ही पावसाचा वाचला म्हणजे वल्ल व्हायच्या आधी वाटलंय, तर पाऊस भयानक सुरू झालेला आहे इथं. आणि बघा पाऊस आलाय, मस्त छान वाटतंय, वातावरण एकदम छान आहे बा. मुंबईचं वातावरण म्हणजे नाही आता मस्त एवढी गरमी राहते ना, गरमीत ओलं झालेलं खूप मस्त छान वाटतंय. चला भेटूया. हा मुंबईचा पाऊस खूप मुंबईचा पाऊस पूर्ण खूप ओला सगळा खतरनाक ओला झाला पूर्ण. पाऊस लय पडला मुंबईमध्ये, खूप भयानक. हे बघू शकतो. घरी गेल्यानंतर भेटू तुम्हाला सर्वांना. तोपर्यंत बाय. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
मम्मी ह्या बिल्डिंग मध्ये सबस्क्राईब.
बाय.